नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील डेली प्रश्नावली सदरमधील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बघण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. प्रश्न क्रमांक 206, दीघनिकायात मोठमोठाल्या किती सुत्तांचा संग्रह करण्यात आला आहे म्हणून याला दीघनिकाय म्हणतात? आणि याचे अचूक उत्तर आहे 34 सुत्तांचा संग्रह. प्रश्न क्रमांक 207, खुद्दक निकायामध्ये एकूण किती प्रकरणाचा संग्रह आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे 15 प्रकरणाचा संग्रह. प्रश्न क्रमांक 208, खुद्दक निकायामधील पहिले प्रकरण कोणते? आणि याचे अचूक उत्तर आहे खुद्दक पाठ. प्रश्न क्रमांक 209, सुत्त निपात हे खुद्दक निकायामधील किती नंबरचे प्रकरण आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे 5 नंबर. प्रश्न क्रमांक 210, खुद्दक निकायामधील शेवटचे प्रकरण कोणते? आणि याचे अचूक उत्तर आहे चर्यापिटक. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि आजच्या डेली प्रश्नावली सदरमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 216, कोणत्या देवीच्या नवसाच्या प्रसादाने पुत्रप्राप्ती झाली म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव जिजाबाईंनी शिवाजी असे ठेवले? आणि याचे पर्याय आहेत 1 भवानी देवी, 2 शिवाई देवी, 3 तुळजापूरची देवी, 4 शिवनेरी देवी. प्रश्न क्रमांक 217, वराडातील सिंदखेड गावचे मूळचे जाधव घराणे हे देवगिरीच्या कोणत्या वंशाशी संबंधित होते? आणि याचे पर्याय आहेत 1 राजपूत वंश, 2 यादव वंश, 3 सिसोदे वंश, 4 भोसाजी वंश. प्रश्न क्रमांक 218, स्वतंत्र राज्य स्थापनेची संकल्पना कोणाची होती? आणि याचे पर्याय आहेत 1 छत्रपती शिवाजी महाराज, 2 तानाजी मालुसरे, 3 शहाजीराजे, 4 मराठे मावळे. प्रश्न क्रमांक 219, दादाजी कोंडदेव यांनी मून नदीच्या उजव्या तीरावर छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांच्यासाठी बांधलेल्या पुण्यातील वाड्याला कोणते नाव दिले होते? आणि याचे पर्याय आहेत 1 राजवाडा, 2 राजमहल, 3 राजगृह, 4 राजेशाही बाग. प्रश्न क्रमांक 220, इतिहासकाराच्या तर्कानुसार भोसले हे आडनाव कुळ कोणत्या घराण्यातील भैरवजी आणि भोसाजी या कर्तबगार पुरुषांच्या नावावरून पडले? आणि याचे पर्याय आहेत 1 राजपूत वंश, 2 यादव वंश, 3 सिसोदे वंश, 4 भोसाजी वंश. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी.
शिवाय आजच्या सदरमधील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.